नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज फायनली दोन एप्रिलला अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी पूर्ण जगावरती रेसिप्रोकल टॅरिफ्सचा अणुबॉम्ब टाकला आहे आणि त्यानंतर पूर्ण जगाच्या इक्विटी मार्केटमध्ये आजच्या ट्रेडिंग सेशनला हाहाकार दिसून आला आहे. निफ्टी इंडेक्समध्ये सकाळी जबरदस्त गॅप डाऊन ओपनिंग झालं, पण गॅप डाऊन ओपनिंग नंतर इंडियन इक्विटी मार्केटमध्ये लोअर साईडला जबरदस्त बाईंग इंटरेस्ट दिसून आलाय. पण फायनली निफ्टी इंडेक्सचं जे क्लोजिंग आहे ते तेवीस हजार दोनशे पन्नास ला झालंय. सेन्सेक्स देखील शहात्तर दोनशे पंच्याण्णव ला क्लोज होताना दिसून आलाय. पण दुसऱ्या बाजूला जर बघायचं झालं तर बँक निफ्टी इंडेक्स जो आहे हा मात्र तब्बल अर्धा टक्के पॉझिटिव्ह क्लोज होताना दिसून आलाय. मित्रांनो, मार्केटचा जर विचार केला तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आणि अमेरिकेची जी पॉलिसी आहे ही येणाऱ्या दिवसात इंडियन इक्विटी मार्केट आणि पूर्ण ग्लोबल इकॉनॉमीसाठी एक खूप मोठी रिस्क आहे. मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही दुसऱ्यासाठी खड्डा खोदता त्यावेळेला डेफिनेटली तुम्ही स्वतः त्या खड्ड्यामध्ये पडण्याची खूप मोठी रिस्क आहे आणि मला वाटतं की येणाऱ्या दिवसात अमेरिका या मोठ्या रिस्कला सामोरं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि ह्याचा सर्वात मोठा बेनिफिशरी जर कोण असेल तर तो डेफिनेटली मित्रांनो भारत असणार आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण का मित्रांनो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष हे काय परमनंट असणार नाहीयेत, ते लाईफ टाईम राष्ट्राध्यक्ष राहणार नाहीयेत. त्यांचा दोन वर्ष चार वर्ष इतकाच कार्यकाल असणार आहे. मित्रांनो, कार्यकाल संपल्यानंतर त्या ठिकाणी नवीन पॉलिसी येणार आहेत. हे जी धोरणं अमेरिकेनं सुरू केलेत ही सर्व धोरणं भविष्यात कॅन्सल होणार आहेत. मित्रांनो, आज अमेरिकेनं जे वेगवेगळ्या देशातील आयात होणाऱ्या वस्तू आहेत या वस्तूंवरती जे जबरदस्त टॅरिफ्स लावलेत, मित्रांनो, या टॅरिफ्स लावल्यामुळे अमेरिकेमध्ये वस्तू आणि सेवांच्या किमती प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढणार आहेत, इन्फ्लेशन वाढणार आहे. इव्हन अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेच्या समोर एक मोठं आव्हान तयार होणार आहे आणि भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी एक मोठी संधी येणार आहे. मित्रांनो, ही संधी काय असणार आहे, कसं असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी डिटेलमध्ये आज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पहिल्यांदा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं तर I T सेक्टरवरती याचा जबरदस्त मार पडलाय. काही I T स्टॉकमध्ये तब्बल नऊ टक्क्यापर्यंत घसरण झाले. ओव्हरऑल I T इंडेक्सचा जर विचार केला तर तब्बल हा इंडेक्स आज चार टक्के डाऊन असल्याचं दिसून येतोय. ह्याच्या पाठीमागे मित्रांनो अमेरिकेमध्ये रिसेशनची रिस्क तयार होते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ही रिसेशनची रिस्क कशा पद्धतीने तयार होणार आहे हे मी पुढील काही मुद्द्याच्या साहाय्याने तुम्हाला समजावून सांगणार आहे. पण मित्रांनो, अमेरिकेनं आज जे रेसिप्रोकल टॅरिफ्स संपूर्ण जगावरती लावले, हे लावत असताना भारतातील एक सेक्टर आहे जे फार्मा सेक्टर म्हणून ओळखलं जातं, या सेक्टरला या टॅरिफ्स मधून वगळण्यात आलं आणि त्याचा इम्पॅक्ट आजच्या ट्रेडिंग सेशनला फार्मा सेक्टरमध्ये जबरदस्त रॅली येताना दिसून आले. तब्बल हा इंडेक्स तीन टक्के वाढला होता. त्याचबरोबर इंडियन फार्मा सेक्टरचा जर विचार केला तर मित्रांनो, जेनेरिक ड्रग सप्लायचा चाळीस टक्के भाग हा अमेरिकेमधून येतोय, त्यामुळे ह्या सेक्टरला आज एक जबरदस्त नवसंजीवनी प्राप्त झालेली दिसून येते. आजच्या ट्रेडिंग सेशनला जर तुम्ही थोडं काळजीपूर्वक ऑब्झर्व केला असेल तर काही स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅप स्टॉकमध्ये जबरदस्त रॅली येताना दिसून आले. त्याचबरोबर मित्रांनो, टेक्स्टाईल सेक्टरला संधी देखील आहे.
धोका देखील आहे असं आपण म्हणू शकतो, कारण भारतावरती सव्वीस टक्के टॅरिफ्स लावलेत मान्य आहे, पण त्याच वेळेला त्यांनी चीन, बांगलादेश, व्हिएतनाम यांच्यावरती चौतीस टक्क्यापासून सत्तेचाळीस टक्क्यापर्यंत टॅरिफ्स लावलेत. टेक्स्टाईल सेक्टरच्या संदर्भात विचार घे-, विचार केला तर चायना, बांगलादेश, व्हिएतनामवर लावलेले टॅक्स हे खूप जास्त आहेत. यामुळे इंडियाच्या मार्केटचा जो शेअर आहे ग्लोबल मार्केटमध्ये हा वाढण्याची शक्यता आहे. हायर प्राइसिंगमुळे डिमांड त्या त्यांच्या उत्पादनाची कमी होणार आहे आणि आपल्या उत्पादनाला मागणी भविष्यात वाढण्याची एक शक्यता नाकारतात ना. त्यामुळं टेक्स्टाईल सेक्टरला जरी या ठिकाणी चॅलेंजेस असले तर या चॅलेंजेसमध्ये आपल्याला अपॉर्च्युनिटी देखील असलेल्या दिसून येतात. त्याचबरोबर मेटल सेक्टर, ऑटो सेक्टरवरती याचा न्यूट्रल परिणाम होण्याची शक्यता आहे, कारण या सेक्टरवरती ऑलरेडी अमेरिकेनं टॅरिफ्स लावले आहेत. स्टील, अल्युमिनियमवरती जवळपास पंचवीस टक्क्याचे टॅरिफ्स आहेत. इन्व्हेस्टमेंट जे आहे ते शिफ्ट होताना दिसून येऊ शकतात. आता गुंतवणूकदार जे आहे ते डिफेन्स सेक्टरकडे जाऊ शकतात, जसं की फार्मा असेल, एफ एम सी जी कडे जाऊ शकतात. I T या सायकलिकल सेक्टरमधून या ठिकाणी इन्व्हेस्टर तुम्हाला बाहेर पडताना दिसून येतील. मित्रांनो, अमेरिकेमध्ये जर रिसेशन आलं तर ह्या रिसेशनच्या पाठीमागं सर्वात महत्वाचं कारण असेल अमेरिकेचं ट्रेड पॉलिसी. यामुळं ट्रेड डिस्टर्बन्स खूप मोठ्या प्रमाणात तयार होणार आहेत आणि यातूनच मे बी असं म्हटलं जातं की रिसेशन अमेरिकेमध्ये येऊ शकतं. जर या ठिकाणी ग्लोबल फ्रंटवरती काही निगेटिव्ह डेव्हलपमेंट झाल्या तर त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला डेफिनेटली गोल्डवर होताना दिसून येणार आहे. गोल्डच्या किमतीमध्ये जबरदस्त वाढ येणाऱ्या दिवसात अपेक्षित आहे. ऑलरेडी पाठीमागच्या दोन वर्षापासून गोल्डमध्ये जोरदार तेजी सुरू आहे. अजून देखील दोन हजार पंचवीस मध्ये ही तेजी थांबण्याची शक्यता खूप कमी वाटते, कारण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जोपर्यंत अध्यक्ष पदावरती आहे तोपर्यंत ग्लोबल मार्केटमध्ये अनसर्टनिटी राहणार आहे आणि ह्या अनसर्टनिटीमुळे सेफ इन्व्हेस्टमेंट हेवन म्हणून सोन्याकडे बघितलं जातं आणि सोनं मला वाटतं की लवकरच एक लाखाला क्रॉस करायचा प्रयत्न करेल आणि हे मला वाटतं की जून जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि मला वाटतं की मित्रांनो, चायना, व्हिएतनामवर ज्या पद्धतीचे टॅरिफ्स लावले त्याचा डेफिनेटली इंडियाला खूप मोठा फायदा होऊ शकतो. आजच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं तर ग्लँड फार्मा सारखा स्टॉक तब्बल चौदा टक्के वाढला. ऑरबिंदो फार्मा, लुपिन सारख्या स्टॉकमध्ये देखील जवळपास पाच टक्क्यापेक्षा जास्तीची रॅली आली. बाकीच्या पण बऱ्याच डॉक्टर रेड्डी असेल, डिव्हिस लॅबोरेटरीज असेल, ग्लेनमार्क फार्मा असेल, बायोकॉन सारख्या स्टॉकमध्ये जवळपास पाच ते सहा टक्क्याची रॅली आपल्याला येताना दिसून आली. कारण का अमेरिकेनं जे टॅरिफ्स लावलेत यामध्ये त्यांनी फार्मा सेक्टरला वगळलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या दिवसात मला वाटतं की फार्मामध्ये थोडंफार पॉझिटिव्ह मोमेंटम येण्याची शक्यता नाकारत नाही. मित्रांनो, मगा जे तुम्हाला म्हणलं की बाबा अमेरिकेनं जो खूप मोठा खड्डा काढलाय या खड्ड्यामध्ये बाकीचं जग नाही पडणार तर अमेरिका स्वतः पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि मित्रांनो, ही अमेरिकेसाठी कशी एक मोठी रिस्क तयार होते हे मी तुम्हाला काय करतो पहिल्यांदा समजावून सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बाबा ग्लोबल इकॉनॉमीची ज्यावेळेला पॉलिसी तयार केली जाते ह्या पॉलिसीचा इम्पॅक्ट जसा जगावरती होतो तसा स्वतःवरती देखील होतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण येणाऱ्या दिवसात अमेरिकेमधील कंझ्युमर प्राइस जे आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढणार आहेत, त्यालाच आपण इन्फ्लेशन असं देखील म्हणतो. कारण इम्पोर्टेड वस्तूवर जास्त टॅरिफ्स लावल्यानं अमेरिकन ग्राहकांना आता महाग वस्तू खरेदी कराव्या लागतील आणि यामुळे मोठ्या प्रमाणात इन्फ्लेशन वाढणार आहे. दुसरं मित्रांनो, कॉर्पोरेट अर्निंगवरती याचा खूप मोठा इम्पॅक्ट होणार आहे. कॉर्पोरेट मार्जिन देखील प्रभावित होऊ शकतात, कारण ज्या कंपन्या ज्या आहेत, चीन असेल, भारत असेल, व्हिएतनाम असेल किंवा ज्या ज्या देशांकडून हे उत्पादनासाठी लागणारा कच्चा माल आयात करतात, यामुळे कच्चा माल काय होणार आहे आता टॅरिफ लावल्यामुळे खूप महाग होणार आहे. त्यामुळे साहजिकच उत्पादनाचा खर्च जो आहे तो अमेरिकेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि हा खर्च वाढल्यामुळे त्या ठिकाणी डेफिनेटली मित्रांनो कंपनीच्या मार्जिनवरती कमी मोठा परिणाम जो आहे तो होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरं मित्रांनो, रिटॅलिएशन होण्याची शक्यता नाकारता, भारत असेल, चीन असेल, युरोपियन युनियन असेल, या सर्व देश आता काय करतील, अमेरिकेला प्रत्युत्तर देतील आणि या देशांनी अमेरिकेला प्रत्युत्तर द्यायचं ठरवलं तर ते देखील काय करतील, अमेरिकेतून ज्या वस्तू आणि सेवा त्यांच्या देशामध्ये आयात होतात त्यावरती ते टॅक्स लावतील आणि यामुळं मित्रांनो काय होणार आहे, फायनल इम्पॅक्ट जो आहे तो वेगवेगळ्या कंपन्यां कंपन्यांवरती होणार आहे. कंपन्यांना मोठमोठे एक्सपान्शन प्लॅन थांबवावे लागणार आहेत आणि समजा अमेरिकेमध्ये या पद्धतीचे टॅक्सेस लावल्यामुळे एखाद्या कंपनीला वाटले की बाबा आता वस्तू महाग झालेत, मग आपण स्वस्तामध्ये वस्तू उत्पादन सुरू करूया. मग या वस्तू जर स्वस्तात उत्पादन सुरू करायचं म्हणलं तर ते एका दिवसात वस्तूंचं उत्पादन सुरू होणार नाही, यासाठी काही वर्षाचा कालावधी लागणार आहे. प्रचंड मोठी फॅक्टरी उभ्या करावी लागणार आहे, तसं मनुष्यबळ आणावं लागणार आहे, तसं टेक्नॉलॉजी इस्टॅब्लिश करावं लागणार आहे, तसं मार्केट तयार करावं लागणार आहे आणि ह्याच्यासाठी कमीत कमी दोन ते अडीच वर्षाची प्रोसेस लागणार आहे. आणि समजा दोन अडीच वर्षात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष त्या पदावर नाही राहिले तर मग परत जर हे सर्व पॉलिसी जर विड्रॉल झाल्या तर खूप मोठी इन्व्हेस्टमेंट फसण्याची रिस्क अमेरिकन कंपन्यांच्या समोर आहे आणि याचमुळे मित्रांनो अमेरिकेमध्ये रिसेशन येण्याची रिस्क आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. दुसरं मित्रांनो, ग्लोबल सप्लाय चेन जी आहे ती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी डिस्टर्ब होण्याची रिस्क आहे. कारण का, आता जर बघायचं झालं तर पूर्ण सप्लाय चेन ह्याच्यामुळे बाधित होणार आहे आणि अमेरिकन उद्योगांना लागणारी जी सामग्री आहे ती मिळवणं देखील आता अडचणीचं ठरणार आहे किंवा पूर्वीपेक्षा त्यासाठी जास्त कॉस्ट मोजावी लागणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो अगोदरच्या पॉईंटमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की अमेरिकेमध्ये आता जे व्याजाचे दर आहेत हे व्याजाचे दर काय होणार आहेत त्या ठिकाणी थोडं पुढे ढकललं जाऊ शकतात रेट कट आणि ह्याचा देखील इम्पॅक्ट होऊ शकतो. आता मित्रांनो अमेरिकेचा जर तोटा होणार असेल तर डेफिनेटली ह्यामध्ये फायदा कुणाचा तर होणार आहे, मग आपल्या देशाचा ह्यामध्ये कसा फायदा होऊ शकतो, आपल्या स्टॉक मार्केटला कसा याचा बेनिफिट मिळू शकतो. आता मित्रांनो बघा, एक पहिला मुद्दा जो आहे अमेरिकेनं ज्या टॅरिफ्सची घोषणा केली त्याचा सर्वात मोठा बेनिफिशरीज म्हणून फार्मा सेक्टर पुढे येताना दिसून आलंय. मित्रांनो मला वाटतं की येणाऱ्या दिवसात तुम्हाला सन फार्मा असेल, डॉक्टर रेड्डी असेल, लुपिन असेल, सिप्ला असेल, बायोकॉन असेल, अरबिंदो फार्मा असेल, स्टॉक स्पेसिफिक पेक्षा तुम्ही फार्माचे म्युच्युअल फंड असतील किंवा फार्माचे जे ईटीएफ आहेत यामध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तर डेफिनेटली मित्रांनो खूप चांगलं एक्सपोजर तुम्हाला मिळू शकतं. ऑलरेडी मी मगा जे सांगितलं होतं तुम्हाला चीन, बांगलादेश, व्हिएतनामवरती जवळपास सत्तेचाळीस टक्क्यापर्यंत जे टॅक्सेस लावलेत त्याचा फायदा डेफिनेटली मित्रांनो भारताला होणार आहे, भारताच्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीला होणार आहे, कारण आपल्याकडे खूप मोठं कॉम्पिटेटिव्ह ऍडव्हान्टेज या ठिकाणी मिळणार आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो अमेरिकेच्या कंपन्या चीनवर अवलंबून न राहता भारताकडे वळतील आणि भारतातील वेगवेगळ्या उद्योगांना काय करतील, आउटसोर्सिंग आणि मॅन्युफॅक्चरिंगचं काम देतील आणि मला वाटतं की यामुळे चायना प्लस चा जो ऑप्शन आहे यामध्ये इंडिया डेफिनेटली खूप मोठा बेनिफिशरीज होणार आहे आणि ह्याचा फायदा भारताला देखील होईल. त्याचबरोबर ट्रेड सरप्लस या ठिकाणी वाढू शकतो. भारत अमेरिका यांच्या दरम्यान आधीच जो व्यापार बघितला तर तो ट्रेड सरप्लस मध्ये आहे. टॅरिफ्स मधून भारत काही क्षेत्रासाठी वाचलेला आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि यामुळे मला वाटतं की ट्रेड सरप्लस वाढण्याची शक्यता नाकारत नाही आणि जगात अनेक कंपन्या अनिश्चितता टाळण्यासाठी स्टेबल आणि उद्योन्मुख अर्थव्यवस्थेकडे गुंतवणुकीचा ओघ वळवतात. आणि मला वाटतं की एक स्टेबल आणि उद्योन्मुख अर्थव्यवस्था म्हणून जर जगात कुणाचं नाव घेतलं जात असेल तर ते आपल्या देशाचं नाव घेतलं जातं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं मला वाटतं की हा सर्व सिनारिओ तुम्हाला आता काळजीपूर्वक बघणं गरजेचं आहे. त्यानुसार तुमचे इन्व्हेस्टमेंट प्लॅन तयार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्यावेळेला आपण लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन करतो त्यावेळेला जे टेम्पररी फ्लक्च्युएशन येतात, अप्स अँड डाऊन्स येतात, याकडे डेफिनेटली आपण डोळझाक करणं गरजेचं आहे. कारण आपण पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्षाच्या या लॉंग टर्म टाइम हॉरिझॉनसाठी इन्व्हेस्टमेंट केले असते आणि ह्या इन्व्हेस्टमेंटसाठी एक अपॉर्च्युनिटी म्हणून तुम्ही अशा संधीकडे बघितलं पाहिजे. ज्यावेळेला मार्केटमध्ये करेक्शन येतं त्यावेळेला तुम्ही म्युच्युअल फंडातील अमाऊंट वाढवली पाहिजे, एस I P मध्ये लमसम अमाऊंट वाढवली पाहिजे किंवा स्टेप अप एस I P जर केली तर तुम्हाला नक्की त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तो काय होऊ शकतो, येणाऱ्या दिवसात येऊ शकतो. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत तुमचं म्युच्युअल फंडचं अकाउंट ओपन केलं नसेल, एस I P सुरू केलं नसेल तर युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, मला व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला एस I P इन्व्हेस्टमेंटसाठी एस I पीचं अकाउंट सुरू करण्यासाठी पूर्ण मदत केली जाईल. धन्यवाद, thank you. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली एक कमेंट्स करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद, thank you.